शरददादा गोरे आणि त्यांच्या टीमचा मनपूर्वक धन्यवाद. मागे एकदा पुण्याला संमेलनाला गेलो होतो. एक छोटासा किस्सा सांगतो. आदल्या रात्री बॅग पॅक करत होतो, तर बायकोला म्हटलं, माझी दाढी जरा वाढली आहे, काढून टाकतो. तर ती म्हणली, राहू द्या आहे तशी, काही गरज नाही काढून टाकायची. राहू द्या आहे तशी, काही गरज नाही काढून टाकायची. उगाच चिकन चोपडं पाहून कुणी अवदसा गळ्यात पडायची. मी म्हणलं, बायको तू आहे साधी भोळी, तुला कळत नाही दुनियादारी. बायको तू आहे साधी भोळी, तुला कळत नाही दुनियादारी. अगं वेडे, हल्ली या दाढीवाल्या चेहऱ्यावरच जास्त भाळतात पोरी, जास्त भाळतात पोरी. आणि त्या माझ्या पत्नीवरच एक गझल सादर करतोय, म्हणजे सगळ्या पुरुषांना उद्देशून. बोलू नको कधीही, बोलू नको कधीही टोकून बायकोला, बोलू नको कधीही टोकून बायकोला, हृदयात ठेव मित्रा सजवून बायकोला, हृदयात ठेव मित्रा सजवून बायकोला. देणे तिच्या स्वभावी, देणे तिच्या स्वभावी, ती मागते कधी का. बायको मागत नाही, असं डोळे दाखवते. डोळे दाखवले की समजून जायचं. देणे तिच्या स्वभावी, ती मागते कधी का, ना मागता कधी बघ देऊन बायकोला. मुद्दाम सोडलेल्या केसात मोकळ्या तू, मुद्दाम सोडलेल्या केसात मोकळ्या तू, आनंद मोगरा दे माळून बायकोला, आनंद मोगरा दे माळून बायकोला. हाती तिच्याच आहे चावी तुझ्या सुखाची, हाती तिच्याच आहे चावी तुझ्या सुखाची, होशील सुखी कसा तू दुखवून बायकोला. ती चंडिका प्रसंगी रणरागिणीच आहे, ती चंडिका प्रसंगी रणरागिणीच आहे, घेऊ नकोस निर्णय वगळून बायकोला. आणि आता शेवटचा शेर. म्हणतो तिला प्रिया अन म्हणतो तिला सखी, म्हणतो तिला प्रिया अन म्हणतो तिला सखी, मग दुसरीच का पटवतो फसवून बायकोला. बोलू नको कधीही टोकून बायकोला. धन्यवाद दादा.